हॅलो स्टुडंट्स, जनता हायस्कूल व ज्युनियर कॉलेज शिरोळच्या इयत्ता पाचवीच्या वर्गात मी सौ यू एस पाटील तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे मराठी. तर मागील तासाला बघा आपण नवीन पाठाला सुरुवात केली होती कारागिरी, बरोबर आहे. त्याचा घरचा अभ्याससुद्धा आपण दिला होता, काही विद्यार्थ्यांनी तो केलेला आहे. तर लेखिका काय म्हणते बघा, फुलं वेचण्यासाठी बुरडा घरची परडी आमच्या हातात अशी नखऱ्यानं तोरा मारायची की गाववाल्यांनी विचारावं कुठून कुठनं आणली आहे गा ही परडी, आमच्या पोरीला पण मिळेल काय. अशा वेळी तोंडावर हसू फुटायचंच, I T मिरवावी वाटायची. आय टीवरून निघालं म्हणून सांगते हं, आमच्या थोरल्या काकूला रांगोळी काढायचा दांडगा नाद. थोरली काकू म्हणजे काय, मोठी काकू. दांडगा नाद म्हणजे काय, फार आवड होती ते लेखिकेच्या मोठ्या काकूला रांगोळ्या काढायची. ठिपक्यांच्या तरतऱ्याच्या रांगोळ्या अंगणात ती अशी काढायची की त्या भुईफुलांना बघून उभ्या गावानं हेवा करावा. आम्ही मुली तिच्या हाताखाली शेणानं सारवायचं काम आमच्याकडं. ती सांगल त्या रीतीनं आम्ही ठिपक्या मांडायचो आणि मग तिच्या चिमटीतली शिरगोळ्याच्या पिठाची धार अशी गिरवायची, तिच्या हातावर हुकूम की पाहणाऱ्यानं तोंडात बोट घातलंच पाहिजे. आमच्या शाळेत रांगोळीत हात बसलेली एक चिमा नावाची मुलगी होती, आमच्याच वयाची. एकदा आम्ही गावाबाहेरच्या तिच्या घरी भोंडला खेळायला गेलो तर तिथं वाखाच्या निरनिराळ्या सुंदर जिनसा इथं तिथं पसरलेल्या आणि घरासमोर लांबच लांब कासरा तयार करण्यासाठी दोन्ही हात भरारा हलवत एकजण उभी. तर लेखिका काय म्हणते बघा, लेखिका म्हणते की तर लेखिका काय म्हणते बघा, तिच्या शाळेमध्ये कोण होती, चिमा नावाची मुलगी होती, तिच्याच वयाची. आणि एकदा त्या काय केली होती लेखिका, तिच्या घरी भोंडला खेळायला गेली होती. भोंडला म्हणजे काय माहिती आहे का, आपण हादगा म्हणतो बघा, हां, तसं मग भोंडला म्हणजे मुली काय करतात, अश्विन महिन्यामध्ये मुली भिंतीवर देवीचे चित्र काढतात आणि त्याच्यासमोर काय गाणी म्हणतात. पुढं बघा, ति तर तिथं वाकाच्या निरनिराळ्या सुंदर जिनसा इथं तिथं पसरलेल्या आणि घरासमोर लांबच लांब कासरा तयार करण्यासाठी दोन्ही हात भरारा हलवत एकजण उभी. जिनसा म्हणजे काय, वेगवेगळ्या वस्तू तिथं होत्या आणि त्याचबरोबर तिथं कासरा तयार करण्याचं कामसुद्धा चालू होतं. कासरा म्हणजे तुम्हाला माहिती आहे, आपल्या घरामध्ये जर जनावरं असतील तर त्यांना बांधण्यासाठी जी दोरी वापरतो आपण त्याला कासरा असं म्हणतात. लाकडाच्या मुठींना अडकवलेला वाखाचा कच्चा धागा हिच्या हातांच्या अस्सल गिरक्यांसारखी सरशी पीळ धरा धारण करायचा आणि मग त्या टोकाला बसलेला माणूस हा पीळ एकात एक गुंफीत झक्कासपैकी दोरखंड तयार व्हायचा. फार सुंदर होती ही हातचलाकी. कितीतरी वेळ मी ते पाहत उभी असायची.
तर हे दोरी तयार करायचं काम चालू होतं, कासरा तयार करायचं आणि अगदी भरारा हे काम चालू होतं. आणि ते लेखिका काय अगदी त्या ठिकाणी कितीतरी वेळ बघत उभी होती. पुढं बघा, शिंकी, मुसकी, गोफन, चापत्या, दोर, कासरे, पिशव्या असलं काय काय शेतकऱ्याच्या घरात लागणारं तिथं मस्तपैकी तयार व्हायचं. आता यातल्या बऱ्याच गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. शिंकं बघितलंय का तुम्ही? आता शिंकी थोडीशी कमी आहेत, पण पूर्वी असायचं बघा, दोरीची एक टोपली म्हणून येते, अशी आधांतरी बांधलेली असायची आणि त्यामध्ये काय खाण्याच्या वस्तू ठेवल्या जायच्या. मुसकी, मुसकी म्हणजे काय तर जनावरांच्या तोंडाला बांधलेली जाळीदार दोरी. हां, गोफन पक्ष्यांना उडवण्यासाठी, दगड भिरकवण्यासाठी तयार केलं गोफन. त्याचबरोबर काय बघा, चापत्या. चापत्या म्हणजे काय, दोऱ्यांचे केलेले चाप. दोर, दोरी, कासरा, कासरा म्हणजे काय मोठी दोरी आणि पिशव्या. असं बरंच काय काय तिथं तयार व्हायचं. घेऊच वाटायचं. कांदे बटाटे ठेवायला सैल चौकोनातल्या वाखाच्या पिशव्या आमच्या घरी तिथून यायच्या. कांदे बटाटे ठेवायला असतात बघा जाळीदार पिशव्या. ताकाचा डेरा घुसळण्यासाठी रवीला लागणारी लहान धाटणीची दोरी यायची. पुढं बघा, तसं पाहिलं तर आमच्या शेतकरी घरात अशी कारागिरीची एक एक वस्तू लागायचीच. पिढ्यानपिढ्या आपली कोणती न एक कला जोपासणारी आणि त्यावर आपला उदरनिर्वाह करणारी ही मंडळी आमच्याकडे नेहमी येरझारायची. येरझारायची म्हणजे काय, नेहमी येत जात असायची. सुतारानं यावं आणि लाकडी खेळणी देऊन जावं. पालखं पाळणा आणून द्यावा. डाव रवी घेऊन यावं. घरातले खांब त्याच्याच हातचे, दरवाजे तोच करायचा. पूर्वी कसं असायचं बघा की सगळी कामं जो तो कारागीर यायचा आणि करून जायचा. तर इथे डाव म्हणजे काय रे, डाव म्हणजे काय लाकडी पळी. रवी तुम्हाला माहिती आहे, ताक घुसळण्यासाठी आपण त्याचा वापर करतो. हां, पुढं बघा, तीच गोष्ट शिंप्याची. जसं सुतार यायचा आणि सगळी लाकडाची कामं करून जायचा, तसंच शिंपी तोच आमचे कपडे तर तो शिवून आणायचाच, पण रंगबिरंगी तुकडे घेऊन यायचा. आमची आजी त्यातून बाहुल्या करायची, अंगडी टोपडी, नऊ खणांची चोळी, पायघोळ परकर, मुलांसाठी पांघरून, मोठ्यांसाठी वाकळ घरातच तयार व्हायची. पुढं लहानग्यांसाठी नक्षीदार दुपटी ती अशी शिवायची, घरोघरी मागणी आलीच पाहिजे. बारशाच्या वेळेला कुंची तर अशी फैनाबा शिवायची ती की माहेरवाशिणीचा रुबाब सासरी जोखला गेलाच पाहिजे. गुणगानांचं ज्याच्या त्याच्या जवळ. तर कुंची म्हणजे काय, चोळी लक्षात घ्यायचं. हां, तर असं लागणारी प्रत्येक गोष्ट हे वेगवेगळे कारागीर पूर्वी तयार करायचे आणि त्याच्या मोबदल्यामध्ये त्या कारागिरांना वस्तूच्या रूपानं, धान्यांच्या रूपानं काय जे आपल्याजवळ असेल ते प्रत्येक शेतकरी द्यायचा. तर विद्यार्थी मित्रांनो, पाठ लक्षात आला तुमच्या? हा पाठ वाचायचा आहे. ह्याच्यावर जे जोडाक्षर असणारे शब्द लिहायचे आणि त्याचबरोबर ह्याचा स्वाध्यायसुद्धा तुम्ही पूर्ण करायचा आहे. Thank you friends.